सतत होणाऱ्या अवकाळी वादळी पावसामुळे नाशिक शहरात ठिकठिकाणी वृक्ष कोसळत आहेत. नाशिकरोड येथील डावखरवाडी सद्गुरू नगर येथे गुलमोहराचे झाड एका शिवशक्ती अपार्टमेंटमध्ये राहणारे रहिवासी यांच्या टाटा इंडिका गाडीवर पडले आणि गाडीचे नुकसान झाले. झाड रस्त्यावर पडल्यामुळे रहदारीला अडथळा निर्माण झाला आहे. सकाळी मॉर्निंग वॉकला जाणाऱ्या नागरिकांची झाड ओलांडत असताना कसरत झाली. स्थानिक रहिवासी ॲडव्होकेट नितीन पंडित, शहर उपाध्यक्ष मनसे यांनी महानगर महापालिका आणि फायर ब्रिगेड यांना कळवल्यानंतर प्रशासनाने कार्यवाही केली.
मॉर्निंग वॉकला येताना म्हणजे सद्गुरुनगर अ, डावखरवाडीमध्ये जेव्हा मी सकाळी मॉर्निंग वॉकला आलो तेव्हा हे भलं मोठं वृक्ष अ, गुलमोहराचं इथे पडलेलं होतं आणि कालच सातपूर इथे दोन जिवलग मित्र हे ते अंगावरती झाड पडून अ, मृत्युमुखी पडले आहेत आणि हा जो धोकादायक वृक्ष जे आहेत त्याचा प्रश्न जो आहे तो ऐरणीवर आलेला आहे. महानगरपालिकेला कळून अ, त्यांनी त्वरित कारवाई केली, त्यांचे धन्यवाद. पण आमचं असं अ, म्हणणं आहे की धोकादायक वृक्ष जिथे जिथे असतील त्याच्यावरती महानगरपालिकेने त्वरित कारवाई करावी हीच नागरिकांच्या वतीने विनंती करतो.
माझी इंडिका गाडी एम एच त्रेचाळीस एन चोपन्न तेवीस मी इथे रात्री झाडाच्या खाली लावली होती आणि सकाळी बघितलं तर ते मोठं गुलमोहराचं झाड तुटून पडलं आणि माझ्या गाडीवर पडलं होतं. गाडीचं बरंच नुकसान झालेलं आहे, बरंच होतं. संतोष गवंडर. माझं नाव संतोष सुधाकर गवंडर. राहायला मी इथेच आहे, शिवशक्ती अपार्टमेंटमध्ये.
कालच सातपूर येथे दोन जिवलग मित्रांचा अंगावर झाड कोसळून मृत्यू झालाय. त्यामुळे धोकादायक झाडांचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. महापालिका प्रशासन यांनी त्वरित लक्ष द्यावे. NCN न्यूजसाठी जितेंद्र नरवाडे, नाशिकरोड.